छोट्या छोट्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज पुलाव. त्यासाठी मी इथे 1 कप तांदळाचा वापर केलेला आहे. इथे मी बासमती तुकडा वापरलेला आहे. आपण जेव्हा घरी खाण्यासाठी भात, बिर्याणी किंवा व्हेज पुलाव बनवत असतो त्यावेळेस प्रत्येक वेळेस लांब तांदूळ वापरण्याची काही आवश्यकता नाही आहे. इथे मी बासमती तुकडा हा तांदूळ वापरलेला आहे. तो मी 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतला व त्यानंतर पाण्यामध्ये भिजू घातलेला आहे. तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण सर्व भाज्या कट करून घेऊयात. इथे मी गाजर, फ्लावर, हिरवा ओला वटाणा, बटाटा, टमॅटो आणि कांदा या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्याकडे असतील त्या भाज्यांचा वापर करू शकता. आता ह्या सर्व भाज्या आपण आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तूप गरम झाल्यावर आपण यामध्ये मोहरी आणि जिरे ॲड करणार आहोत. हा पुलाव बनवत असताना मी कुठेही लसूण आणि आल्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. आता यामध्ये आपण कांदा टाकलेला आहे. कांदा छान असा परतून घेणार आहोत. आपण चमच्यानेच थोडासा दाब देऊन कांदा सुट्टा करून घेणार आहोत. कांद्याचा रंग बदलूपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला टमॅटो ॲड केलेला आहे. कांदा आणि टमॅटो आता आपण सोबत परतणार आहोत 5 मिनिटे. इथे टमॅटोचा कच्चेपणा आपण पूर्णपणे निघून जाईपर्यंत परतून घेतलेले आहे. आता आपण सर्व मसाले घालून घेऊया. इथे मी धनेपूड, लाल तिखट, हळद यांचा वापर केलेला आहे. सोबतच आता मी एक घरगुती पद्धतीने बनवलेला मसाला यामध्ये ॲड करणार आहे.
हा घरी बनवलेला मसाला आहे. यामध्ये दालचिनी, मोठी विलायची, छोटी विलायची, दगडफूल, तमालपत्र, वेलदोडे आणि काळे मिरे भाजून घेतलेले आहेत व गार झाल्यानंतर याची मिक्सरमधून बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. हा मसाला तुम्ही इडली सांबारसाठी, पावभाजीसाठी व इतर कुठल्याही भाजीसाठी वापरू शकता. हा मसाला असल्यावर तुम्हाला विकतचा कोणताही मसाला वापरण्याची अजिबात गरज नाही आहे. सोबतच हिंगही ॲड केलेले आहे. मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचा कच्चेपणा निघून जाईल. यामध्ये आता चिरून घेतलेल्या भाज्या टाकणार आहोत. एकदा सर्व काही चांगल्या पद्धतीने हलवून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. ही सर्व तयारी करण्यासाठी मला 20 मिनिटे लागलेली आहेत. एवढा वेळ पुरेसा आहे तांदूळ भिजण्यासाठी. आता आपण तांदूळ यामध्ये ॲड करूयात. मी इथे 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. जर तुम्ही तांदूळ न भिजवता डायरेक्ट धुवून वापरणार असाल तर जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या दुप्पट पाण्याचा वापर करावा. जर तांदूळ भिजत ठेवलेले असतील तर पाणी जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या 1.5 पटच घ्यावे. जर तुम्ही जास्त पाणी घेतले तर तांदूळ जास्त शिजेल व भात अतिशय मऊ होऊन चिकट होईल, कारण तांदूळ भिजवलेले असताना मऊ झालेले असतात, त्यामुळे दुप्पट पाणी टाकण्याची काहीही आवश्यकता नसते. इथे मी 1 कप आणि अर्ध्या कपापेक्षा थोडेसे वर असे एकूण 1.5 ते 1.75 कप पाणी वापरलेले आहे.
भाताला मीठ बरोबर आहे की नाही ते पाहण्यासाठी एक टीप आहे. आपण या पाण्याची चव घेऊन पाहू शकता. जर पाणी आपल्याला खारट लागले याचा अर्थ भाताला मीठ योग्य झालेले आहे आणि जर हे पाणी आपल्याला बरोबर मीठ योग्य आहे असे वाटले याचा अर्थ भात जेव्हा शिजून होईल त्यावेळेस त्याला मीठ कमी पडणार आहे, कारण की तांदूळ अजून शिजायचा आहे. तांदूळ शिजल्यानंतर पाणी शोषून घेतो, त्यावेळेस मिठाचे प्रमाण कमी होते. त्यामुळे ही ट्रिक वापरून तुम्ही एकदा नक्की पहा. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतरच कुकरला झाकण लावायचे आहे, यामुळे आपला भात लवकर शिजेल. छान उकळी आल्यानंतर आता कुकरला आपण झाकण लावून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि या मीडियम फ्लेमवरती आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. पुलाव रेडी होईपर्यंत आपण इथे एक आज नवीन पद्धतीची कोशिंबीर बनवून घेणार आहोत. इथे मी गाजर किसून घेतलेले आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत, सोबतच 2 छोटे चमचे साखर घालणार आहोत. काकडीची कोशिंबीर आपण कायम बनवत असतो. सध्या गाजराचा सीझन असल्यामुळे इथे मी गाजराची कोशिंबीर बनवलेली आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही सुद्धा ही कोशिंबीर नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता या कोशिंबीरीला आपण जिरे आणि मोहरीची फोडणी देणार आहोत. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हिंगसुद्धा घालू शकता.
तयार आहे आपली इन्स्टंट गाजराची कोशिंबीर. आपला व्हेज पुलाव रेडी आहे. तुम्ही पाहू शकता रंग किती छान आलेला आहे. एकदा आपण सगळं मिक्स करून घेऊया. सर्व भाज्या छान शिजलेल्या आहेत. कोथिंबीरीने आपण गार्निश करून घेऊया. भात अतिशय छान झालेला आहे आणि मोकळासुद्धा झालेला आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने व्हेज पुलाव नक्की बनवून पहा आणि कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.